वंचित बहुजन समाज पार्टीची लोकसभा उमेदवारीसाठी घेतल्या गेल्या मुलाखती. बहुजन समाज पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने उमेदवारांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत. त्यातील काही लोकांनी आमच्याशी मोबाईलवर बोलणं केलंय आणि काही ठिकाणी तीन उमेदवार आम्हाला मुलाखत देऊन गेलेत. अजून काही उमेदवार येत असल्याचं महाराष्ट्र राज्याचे सचिव गुलवेश चलवादी यांनी सांगितलंय. बहुजन समाज पार्टी ताकदीशी लढणार आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागा देखील स्वबळावर लढण्यासाठी, भारतीय राज्यघटना वाचवण्यासाठी हे इलेक्शन पूर्ण ताकदीने लढणार आहे. यापूर्वी काँग्रेसने बत्तीस वर्ष राज्य केलं, आज गेली दहा वर्ष भाजप राज्य करत आहे, परंतु जनतेचे काही प्रश्न आजपर्यंत सुटलेले नाहीत. संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिले होते ते अधिकार आजपर्यंत जनतेपर्यंत पोहोचण्यास या दोन्ही सरकार म्हणजेच काँग्रेस आणि भाजप, सातनाथ आणि नागनाथ या सातनाथ आणि नागनाथ यांचं काम भारत देशामध्ये आपण पाहिलेलं आहे. अनेक कंपन्या विकण्याचं काम केलं, अनेक लोकांना सुविधे अभावी पाहिलं, कोरोनामध्ये लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि त्याचबरोबर जी एस टी सरकारवर अनेक योजना आणून लोकांचे खिसे खाली करण्याचं काम या दोन्ही सरकारने केलं. वंचित बहुजन समाज पार्टी या लोकसभेसाठी पूर्ण महाराष्ट्रात आपले अठ्ठेचाळीस उमेदवार सर्व ताकदीने लढवून पक्षाध्यक्ष माननीय मायावतींना या देशाच्या पंतप्रधानपदी बनवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितलंय.
तरी या सांगली जिल्ह्यामध्ये अनेक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी आम्हाला काही लोकांनी मोबाईलद्वारे आमच्याशी बोलणं केलं आणि या ठिकाणी देखील तीन उमेदवार आत्तापर्यंत आम्हाला या ठिकाणी मुलाखत देऊन गेले. अजूनही काही लोक येत आहेत. तरी हा लोकसभा बहुजन समाज पार्टी या ठिकाणी पूर्ण ताकदीशी लढणार आहे आणि तसेच महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागा देखील स्वबळावर बहुजन समाज पार्टी या ठिकाणी भारतीय राजघटना वाचवण्यासाठी हा इलेक्शन आपण पूर्ण ताकदीशी लढत आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये चाळीस स्टार प्रचारकांचे नावाची यादी आम्ही जाहीर केलेली आहे. त्यामध्ये आमचे प्र सर्वश्रेय असणारे बहीण कुमारी मायावतीजी देखील महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, आनंदजी देखील येणार आहे, आकाश आनंदजी येणार आहेत आणि आमचे राज्यसभेचे खासदार रामजी गौतम साहेब देखील येणार आहे आणि नितीन साहेब येणार आहे आणि या प्रदेशचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय परमेश्वरजी गोडारे देखील या प्रचार सभेला येणार आहे. त्याबरोबरीने मी महाराष्ट्र राज्याचा महासचिव हुलगेश चलवादी आणि माझ्यासोबत असणारे महाराष्ट्र राज्याचे सचिव सुदीपजी गायकवाड, आप्पासाहेब लोकरे, काळूरामजी असे अनेक मंडळी देखील या ठिकाणी आम्ही प्रचाराला येणार आहोत. आणि जे स्टार प्रचारकीची यादी देखील या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रातील अनेक वृत्तपत्र पत्राने ते प्रसिद्धी देखील केलेली.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.